हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर फ्रेंड्स, उठली जरा लवकरच, पण व्हिडिओ थोडासा उशिरा शूट करायला घेतलेला आहे. उठल्या उठल्या पहिले आंघोळीला पाणी ठेवलं, त्यानंतर इकडे हे दूध आहे, आता मी चहा ठेवणार आहे, तोपर्यंत ब्रश करून घ्यावं म्हणलं. मयंक झोपलेलाच आहे आणि आज पाहते बाहेर तर काय बापरे, भयंकर पाऊस आलेला आहे सकाळी सकाळीच. तर हे माझं मनी प्लांटचं झाड जे आहे ना, जेड प्लांट, ते आहे ना दिवाळीला दिवा लावला म्हणून जळला, तर त्याला ठीक करायचं आहे. त्यानंतर मनी प्लांटचं झाडसुद्धा छान आलेलं आहे, कारण मी काळजी तेवढी घेते. तर हे आहे आमच्या मयंकचे पैसे, याची मी मला फोर व्हीलर घेऊन देणार आहे बरं का मयंक. हां, तर इकडे दूध तापायला ठेवले, चहा पण ठेवून दिला आहे, ब्रश केला आहे, आंघोळीला पाणी पण तापलेलं आहे. आणि त्यानंतर मी पटकन चहा वगैरे घेऊन डायरेक्ट आंघोळ करून पटकन आवरावं म्हणलं. तर आज बऱ्याच दिवसातून बघा हे सगळं काढलेलं आहे. देवारा साफ करून मस्त देवपूजा करावं म्हणलं छान, तर सगळं झाडून पुसून काढलं, एकदम व्यवस्थित चकाचक केलेलं आहे. आणि फायनली नंतर मी केलेली आहे देवपूजा. देवपूजा केल्यावर घरामध्ये जो प्रसन्न वातावरण वाटतो ना, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही, एवढं पॉझिटिव्ह वाटतं की बस कधी. आणि आज तर जरा व्यवस्थित मस्त चकाचक केलेलं आहे. इथून कपडा वगैरे चेंज केला देवाचा, ते सगळं झाडून वगैरे काढलं, पुसून काढलं आणि व्यवस्थित छान रांगोळी वगैरे काढली. त्यानंतर इकडे घरामध्ये मी ते कापूर पण लावून दिलेलं आहे मशनीमध्ये भीमसेनी, त्यामुळे घरामध्ये असे छान स्मेल येते. जेवढं घरामध्ये असं पूजापाठचं वातावरण राहील ना, तेवढं पॉझिटिव्ह वाटतं बघा. मग नंतर मी आय मयंकला आंघोळीला पाणी ठेवून दिलं, साबुदाणा भिजत घातला.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा सगळे मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर उठले, आंघोळ केली, देवपूजा केलेली. आज लय एवढं भारी वाटत आहे ना, घरामध्ये प्रसन्न वाटते देवपूजा केल्यानंतर. तर मेहंदी लावीन लावीन म्हणते, पण माझं काही मेहंदी लावणं होत नाही बाबा. तर आता मला अर्जंट बाहेर कुठंतरी जायचं आहे, सांगेलच मी तुम्हाला. त्या अगोदर आता मला साबुदाणा करायचा आहे, मयंकचा आवरून याला शाळेत पाठवून मग मला जायचं आहे. कामं पडू देते तसे तिकडं जाणं गरजेचं आहे, ते तुम्हाला कळेलच नंतर. पण आता बटाटे नाही आहेत घरामध्ये, ते प्रॉब्लेम झाला. आता जरा पटकन बाहेर जाऊन बटाटे आणून मग साबुदाणा करून मग याचं आवरून शाळेत सोडून मग मला जायचं आहे. तर मी जरा घाईमध्येच आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आता जास्त काही नाही बोलू शकत मी.
तर बोलते नंतर, जाऊ द्या, चला व्हिडिओ कंटिन्यू करा, बोलू थोड्या वेळाने. Friends welcome back. तर या साबुदाणा खायला, हे साबुदाणा मयंकला मी डब्याला द्यायला थंड व्हायला ठेवलं, हे माझं आहे. तर आता मी पटकन साबुदाणा खाते, माझं आवरलेलं आहे जेमतेम. साबुदाणा खाल्लं की लगेच निघणार आहे मयंकला शाळेत सोडून. तर चला, मला काहीच बोलू वाटत नाही, तुम्ही करा कंटिन्यू. तर मयंकला सोडून आली शाळेत आणि मला घरी यायचं नव्हतं, तिकडच्या तिकडंच जायचं होतं. पण तिकडून फोन आला की आपल्याला अर्ध्या तासाने जायचं आहे, म्हणजे अर्ध्या तासाने निघ म्हणून. म्हणून म्हणलं मग एवढ्या लवकर काय करायचं. मग आली घरी, व्हिडिओ वगैरे एडिट केले, कालचा व्हिडिओ राहिला होता ते व्हिडिओ वगैरे टाकून दिले. आता हराळा आवरायचा आहे, शक्य झालं तर आवरते, म्हणजे झालं आहे आता निघायचा बी टाईम झाला आहे, काय करायचं. तर हां, मला एक गोष्ट बोलायची होती, ती म्हणजे अशी, एक मिनिट, घरामध्ये कपडे वाळवायला लागतात, काय करता, पाऊस रात्री लय पाऊस झाला वाटतं, त्याच्यामुळे सगळे कपडे वल्ले झाले वाळलेले. आता बाहेर टाकायचं म्हणल्यावर परत पाऊस वगैरे आला, मी बाहेर गेल्यावर तर वाळले कपडे वल्ले होतील, म्हणून थोडे थोडे राहिले ते घरात टाकून घेतले. तर हां, ते पॉडकास्टचा व्हिडिओ असं विषय असं झालेला आहे, खूपच म्हणजे एवढे घाणघाण, कारण कसं आहे, मी जिथं राहते तिथले सगळे बिल्डिंगमधले बी लोकं व्हिडिओ बघतात, शेजार पाजारचे आजूबाजूचे सगळे, आणि मी आता बाहेर गेली तरी लोकं मला ओळखायला लागले, त्यामुळे ते वेगळं वाटतं. मग मी त्या सरांना सांगितलं, सर म्हणलं एकतर ते व्हिडिओ कमेंट बंद करून टाका किंवा मग ते व्हिडिओ तरी डिलीट करा, नकोच मला एवढी प्रसिद्धी मिळवून काय फायदा जर लोकं वेगळ्या पद्धतीने बघत असतील, बोलत असतील तर, नाही का. तर बघू आता. आणि भरपूर जणांना तेच होतं ना की व्हिडिओ डिलीट करावा वगैरे, तर हे तर शक्य नाही, म्हणजे ते सर नाही म्हणतायत व्हिडिओ डिलीट करायचे, पण मी म्हणली मग जर माझ्यामुळं तुम्हाला त्रास होत असेल तर करून टाका, कारण काही काही लोकं उगाच त्यांना त्रास देत होते आणि ते कमेंट, आणि म्हणजे एखाद्याचं तुम्ही आहे ना हे घाण कमेंट करणारे, वाईट कमेंट करणारे, तुम्ही एखाद्याचा संसार मोडायला बसले, एवढे नालायक आहेत ना, एवढे हलकट आहेत तुम्ही लोकं, एवढे नीच आहेत ना, असलं धरू धरू हाणायला पाहिजे तुम्हाला शपथ, वाईट कमेंट करणाऱ्या लोकांना. कारण एखाद्याचं चांगल्यांना बघवतच नाही, कोणी पुढं चाललं की बघवतच नाही, कोणाचं नाव कुठं कोणासोबत जोडतील सांगताच येत नाही. खूपच नालायक आहेत बाबा लोकं, खूपच. म्हणजे हे लोकं स्वतः तसे आहेत ना म्हणून दुसऱ्यांना तसे समजतात. तुम्ही काय धुतल्या तांदळाचे आहे का दुसऱ्यांना असे नावं ठेवता, देव असल्यासारखे स्वतः, नालायकांनो, वाईट कमेंट करणाऱ्यांनो, लयच हलकट आहेत बाबा लोकं. तर आता बघू, मला असं आता दुसऱ्या ठिकाणून समजा बोलवलं कोणी पॉडकास्टसाठी तर जायची बी इच्छा नाही राहिली माझी, माहिती आहे का. म्हणजे आले होते कॉन्टॅक्ट दोन तीन, मी नाही म्हणली, म्हणजे अजून काही कन्फर्म नाही, कन्फर्म बी नाही, नाही म्हणली, हो नाही, पण मग असं हे आहे माझं की काय झालं ना, जेवढी व्हायरल व्हायची होती बस झालं. मला वाटलं ही स्टोरी जगापर्यंत पोहोचावी. आता ती स्टोरी प्रत्येक दुसऱ्या ठिकाणी जाऊन सांगायची, तिसऱ्या ठिकाणी, चौथ्या ठिकाणी, असं दहा ठिकाणी जाऊन जाऊन सांगितलं तर मग माझा तर डोक्याचा दही व्हायला बसला. कारण सारखं सारखं एकाच एकाच विषयावर किती माणूस हे करणार आहे नाही का. आणि त्याच्यात टॉर्चर बी होतो ना मला, कारण मी ते सांगता सांगता अशी भूतकाळामध्ये घुसून जाते की मग मी काय बोलते आणि माझ्यासमोर कोण आहे मला काही लक्षात नसतं. मी नुसती बडबड करते, हां माझ्यासोबत असं झालं, माझ्यासोबत तसं झालं, मग हे असं, मग ते तसं म्हणलं, आणि ते तसं झालं, तर मग तसं मारलं, असं होऊन जाते. म्हणजे माझंच मलाच त्रास होतो ना त्या गोष्टीचा, मग काय फायदा. त्याच्यामुळे जोपर्यंत ज्या जेवढ्या लोकांपर्यंत पोहोचायची होती स्टोरी पोहोचली. आता इथून पुढचं मला माहीत नाही, जर कोणी बोलवलं तर तीच ती स्टोरी सांगायची जरा नको वाटतं नाही का. तर बघू, सांगू जर बोलवलं कोणी तर मेन मेन मुद्द्यावर बोलायला काय नाही का, असं वाटतंय मला. बोलीन तर मग आता शॉर्टकटमध्ये, कारण ती खूपच डीपमध्ये सांगितली त्यांना, तरी पण मी त्याच्यामध्ये बरेच कवर नाही केले. त्या सांडाने मारलं वगैरे त्या गोष्टी मी त्याच्यात कवर नाही केल्या, नाहीतर बापरे अख्ख्या महाराष्ट्राने डोक्यावर उचललं असतं मला. तर एवढा त्रास काढलेला आहे आयुष्यात, आणि तरीसुद्धा आज हसून खेळून राहते ना, हे बांग्याला पटत नाही. <laughs> बांग्या आता बांग्याला न पटण्याचं कारण काय माहिती आहे का, बांग्याला असं वाटतं अरे जेव्हा मी कॉन्टॅक्टमध्ये होतो तेव्हा म्हणजे हिचे वेगळेच दिवस होते, आता जरा वेगळेच दिवस आले, मग मी तर दुश्मनी केली, मग आता काय करू, मी हिला पुढं जाताना नाही बघू शकत. त्याला असं जडण होती माहिती का एक प्रकारची माझ्यावर. त्याला असं वाटते अरे, आणि त्या केस भानगडीमुळे पण वाटते की हिने आपल्यावर केस केली ना, थांबा असंही आपल्या पाठीमागं कोण नाही आहे, पुढं कोण नाही आहे, त्यामुळं हिला आपण त्रास देऊ आणि याच्यातच आपलं आयुष्य घालवू. काही काही लोकं जन्मच त्याच्यासाठी घेतात. आता बघा ना, ते एक चॅनल गेला, ती तिने बी दुसऱ्यांना ज त्रास देण्यासाठी जन्म घेतलेला आहे आणि दुसऱ्यांना म्हणे तर काय तू त्रास देती वगैरे. तर कोण कोणाला त्रास देत नाही बाई, सगळ्यांना आपल्या आपल्या आयुष्याचं पडलं आहे. आणि मी तर ताईबद्दल तर एवढं सांगेन की ताई खरंच मनापासून एवढ्याच म्हणजे एवढ्या चांगल्या आहेत ना, ते दुसऱ्यांचं चांगलं कसं करतील, दुसऱ्याचं चांगलं कसं होईल, दुसऱ्यांसाठी जगतात ते, दुसऱ्यांना त्रास देण्यासाठी नाही तर त्या त्रासातून बाहेर काढण्यासाठी आहेत ते. तुझ्यासारखे लोक दुसऱ्यांना त्रास देतात ते दिसतेच जगाला, सांगायची गरज गरजच नाही आहे. तर अशी गंमत आहे बघा लोकांची. लोक विनाकारण याला त्याला त्रास देतात, ते लोक कधी स्वतःच्या आयुष्यात पुढे जाऊ शकत नाही, कारण ते स्वतःच्या आयुष्याचं कमी आणि दुसऱ्याच्या आयुष्याचं जास्त विचार करतात. काय करायचं सांगा. तर चला आता आहे थोडासा वेळ, म्हणजे निघायचंच आहे मला, आहे थोडासा वेळ तर काहीतरी आवरून घ्या घरातलं, परत मग यायला उशीर होणार आहे शंभर टक्के. पोराला शाळेत पाठवलं आहे, आधी ताईला म्हणलं तुम्ही घेऊन या, कारण कसं आहे मला यायला उशीर झाल्यावर काय करायचं, कोणीतरी पाहिजे का नाही सपोर्टला. तर आणते ती बिचारी, असं काही नाही. आधी त्या दुसऱ्या शाळेत होता तेव्हा बी तिला जा म्हणली की आणायची, तेवढा तर सपोर्ट आधार आहे बिचारीचा नाही का. तर चला करा कंटिन्यू, बोलते नंतर.
तर फ्रेंड्स, अचानक सकाळी सकाळी कॉल आला आणि मला बाहेर जायचं होतं एका ठिकाणी. कुठं ते तुम्हाला योग्य वेळ आल्यावर मी सांगेन, पण मला आता सध्या काही वाटत नाही एवढं गरजेचं. बाहेर जाऊन आली आणि नंतर रिटर्न येताना व्हिडिओ शूट केलेला आहे हा मी. तर खूप संध्याकाळ झाली होती, यायला मला खूप उशीर झाला होता. आणि ही इकडची वडगाव तिकडची तर तुम्ही हे बघूच शकता ट्रॅफिक, आणि पुण्यातली ट्रॅफिक म्हणल्यावर कुठं टायमिंगवर पोहोचतच नाही माणूस, काय करता. तर इथं म तिकडेच मला खूप उशीर झाला आणि मग फायनली रिटर्न निघाली मी.
तर मी आताशी आली घरी, मला साडेसात वाजले, म्हणजे यायला तर साडेसात वाजले होते, पण आता घरी यायला साडेआठ वाजले. म्हणजे आधी ती ताईकडे ठेवलं होतं मयंकला, तिला म्हणलं ये बाई शाळेतून घेऊन, कारण मी लय लांब गेलती ना. मग आता मला आहे ना लय जोरात भूक लागली. हा सगळा राडा तसाच पडू दिलता. आता साबुदाणा आहे ते सकाळचं थोडंसं खाऊन गेली होती, तर साबुदाणा खाते ना मग स्वयंपाकाला लागते. आता कामं हळूहळू आवरायचे, परत लाईव्हचा बी टायमिंग होतो. तर काय नाही, एका म्हणजे असं सांगू नाही शकत आता, जाऊ द्या, पण दुःखाचीच गोष्ट आहे, जास्त नाही सांगू शकत. ठीक आहे, तर चला आता मी पहिले आवरते आणि मग बोलते, कारण खूप उशीर झालेला आहे ऑलरेडी. लाईव्हचं टायमिंग पण निघून गेल्यावर मग काय अर्थ नाही लाईव्ह येऊन. तर करा कंटिन्यू, बोलते नंतर. तर फ्रेंड्स या जेवण करायला वरण बनवते आता. इकडे इकडे भात केलेला आहे. हा सगळा राडा बाबा, सगळा लय राडा पडलेला आहे. काय करता आता, तिकडे जाणं पण महत्त्वाचं होतं. तर एक बाई मला म्हणे तू कुठं दोन टाईम स्वयंपाक करते. मी नाही का म्हणली तिकडे मयंक फक्त खिचडी खात होता किंवा एकच टाईम स्वयंपाक व्हायचं, दोन टाईम खायचे. तर म्हणे तू तरी कुठं दोन टाईम स्वयंपाक करते. बाई आम्ही आहे ना पोटभर बनवून खातो. मयंक असला तर मी नक्कीच बनवून खाते, दोन्ही टाईम स्वयंपाक असतो माझा. आता का प्रत्येक गोष्टी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवायच्या, तर कसं असतं काही काही व्हिडिओ माझे सात साडेसात वाजता म्हणजे दिवसभराचे व्हिडिओ सात साडेसात वाजता बंद होऊन जातात. मग तिथून पुढे जेव्हा आम्ही स्वयंपाक करतो, जेवण करतो ते बी दाखवायचं. लाईव्हला तुम्ही बघत नाही का स्वयंपाक केलेलं, जेवण केलेलं? काहीतरी कमेंट करायचं म्हणून कम करायचं का? आम्ही काय आमच्या घरी उपाशी नाही राहत बाई, दोन्ही टाईम स्वयंपाक करून खातो. ठीक आहे, पोराचा विचार एक आईच करू शकते, दुसरं कोणी येणार नाही माझ्या लेकराचा विचार करायला. त्याच्यामुळे जरा विचार करून कमेंट करत जा. उगं तोंडाला येईन ते बडबड केल्याने चालत नसतं बरं का. तर चला या वरण भात जेवण करायला. आता लाईव्ह यायचं, अजून लाईव्ह सेट केलेली आहे. आज थोडा उशीरच होणार आहे लाईव्हला, होऊ द्या. तर चला मग करा continue.
Hello friends, welcome back. तर झोप लागली होती बाबा मला आणि आता परत उठली. विषय काय झाला, मगाशी स्वयंपाक वगैरे केला, मयंकला जेवण करायला दिलं आणि मी लाईव्ह आली. माझी लाईव्ह झाली, मी पण जेवली. आणि बाई किती मोठी पाल आहे बघा, त्या भिंतीवर पाल आहे बघा. तर जेवण वगैरे केलं आणि मयंकला झोपवावं म्हणलं, तर ते असं लेकरांना नाही का पोटात जंतू होतेत बघा, पोट दुखतं, ती जंतूची औषध राहते बघा, तर ती औषध दिली त्याला आणि त्याला झोपवून दिलं. त्याच्यासंग मला बी झोप लागली. प्रवास मला अजिबात सूट होत नाही, प्रवासात प्रवास जास्त झाला ना तर लय दुखणं भरतंय बाबा, त्याच्यामुळे मला झोप लागली. मग परत उठली, अरे म्हणलं आपला व्हिडिओ कंटिन्यू करायचं, लक्षातच नाही राहिलं. तर असं असते, व्हिडिओ पण गरजेचा आहे, सगळेच कामं गरजेचे, कुठं कुठं धावपळ करावं आणि धावपळ झाल्यावर तर मग विचारू नका असले हाल होतात. तर
नंतर मी आता उशीर झालेला आहे, बारा वाजले त्याला, मला म्हणजे मला पण झोप लागली होती आणि त्याच्यामुळे हे सगळे कामं पडले तसेच. आता हे सकाळीच आवरून काढावं, पर्याय नाही आता. तर मला थोडंसं काहीतरी बोलायचं होतं, मग व्हिडिओ ऑफ करू आपण. तर ते म्हणजे असं की मला एक सारखं विचार डोक्यात येतो, त्याचं आता उत्तर तुम्हीच द्या मला. मी सकाळी उठल्यापासून मी घडीचं टायमिंगसुद्धा दाखवते व्हिडिओमध्ये, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत एक ना एक सेकंदाचा मिनटाचा व्हिडिओ शूट करते. त्यानंतर ज्या मिनटाला मी व्हिडिओ शूट नाही केला त्या टायमिंगला मी काय करत होती. आता समजा एक्झाम्पल, मी घरातले तर कामं काही दाखवत नाही डेली रुटीनमध्ये, तुम्हाला माहिती आहे. कामं आवरल्यानंतर डायरेक्ट व्हिडिओ चालू करून दाखवते की मी कामं आवरले. असं छोटे छोटे कामं तर नाही दाखवू शकत व्हिडिओमध्ये. तर मला एक कळत नाही, ज्या टायमिंगमध्ये मी व्हिडिओ नाही बनवत त्या टायमिंगचाही हिशोब देते. सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत मी व्हिडिओ पण कंटिन्यू करते, तरीसुद्धा लोकं मला असं वेगळं बोलतात, वेगळ्या नजरेने बघतात आणि हे यांचे माझ्यावर डाऊट घेणं किंवा मला घाण बोलणं किंवा माझ्यावर खोटे आरोप लावणं हे कधी थांबणार आहे? म्हणजे सगळेच नाही करत हे, फक्त हे टोळी गँगचे लोकं म्हणा किंवा जे काही मला जाणून स्वतःहून हेट करतात. मी तर म्हणत नाही कोणी माझे दुश्मन व्हा म्हणून. मला कोणाशीच खरं सांगायचं ना, मी लाईफमध्ये एवढे अनुभव घेऊन बसली आता की मला कोणाशीच घेणं देणं राहिलेलं नाही. खरं सांगायचं तर माझा एकच ध्येय आहे की मी आणि माझा मुलगा आम्ही कसं सुखात जगू, त्याचं मला भविष्य चांगलं कसं घडवता येईल, एवढंच डोक्यात आहे माझ्या बस. त्यामुळे मी होईल तेवढं व्हिडिओकडे पण फोकस करते, कारण घरी बसून पैसे कमवण्याचा माझ्याकडे हा एकच मार्ग आहे. कसं तरी थोडीफार इन्कम होते मला त्याच्यातून, कसं तरी माझं घर चालतोय, मी माझ्या मुलाचं शिक्षण करते, मला कोणाचा आधार नाही, कोणाचा सपोर्ट नाही, व्यवस्थित चाललेलं आहे कसं तरी. त्यात पण लोकं अशा पद्धतीने जगू देत नाही. बरं मला एखादं सांगा, काही काही महिला अशा पण आहेत सोशल मीडियावर जे फक्त दुसऱ्यांना त्रास देतात, दुसऱ्यांबद्दल बोलतात, तुम्हाला माहिती आहे आता. तर ते दुसऱ्यांवर व्हिडिओ बनवतात, दुसऱ्यांना ट्रोल करतात, पण ते स्वतःच्या आयुष्याचं काही दाखवत नाही किंवा स्वतःबद्दल ते कधीच बोलत नाही. स्वतःचा रुटीन नसतो ना त्यांच्या रिअल लाईफबद्दल काही असतं त्यांच्या व्हिडिओमध्ये. दुसऱ्यांना त्रास देऊन ते पैसे कमवतात. मग मला सांगा, जे लोक स्वतःचा रुटीनच दाखवत नाही ते त्यांच्या लाईफमध्ये काय कांड करत असतील, ते त्यांच्या लाईफमध्ये काय करत असतील? आपल्याला थोडीच त्यांचं उठल्यापासून झोपेपर्यंत रुटीन माहिती आहे किंवा काही दिनचर्या माहिती आहे. तर मला सांगा, जे लोक हे असे व्हिडिओ बनवून दुसऱ्यांना आमच्यासारख्यांना नावं ठेवतात ते स्वतःच्या लाईफमध्ये काय करत असतील विचार करा. मला हाच विचार करून विचार येतो की चला आम्ही तरी आमची रिअल लाईफ दाखवतो आणि जेवढं तुम्हाला दाखवतो ना तेवढंच तुम्ही बोलू शकता, बाकी आमचं आम्हाला माहिती. तर ह्या लोकांचं काय जे स्वतःची रिअल लाईफ दाखवतच नाही अजिबात, मग हे लोकं कसे असतील जे दुसऱ्याला नावं ठेवतात, घाण बोलतात. अक्षरशः मला त्या पॉडकास्ट व्हिडिओचे कमेंट बंद करावे लागले, एवढे घाण बोलतात लोकं. विचार करा, म्हणजे एखाद्याला त्रास द्यायचा यांनी हेतू ठरवला ना, असा ठेका घेतल्यासारखा, तर हे एका एकाच्या मागं लागले का एकाच्या मागं हात धुवून लागतात. मग आता माझ्या प्रश्नाचं नक्की उत्तर द्या, मी कुठं कमी पडते किंवा मी कुठं चुकते किंवा माझं काय, तुम्ही जे म्हणाल ते मी माझ्या व्हिडिओमध्ये चेंजेस आणण्याचे प्रयत्न करते. तुम्हाला या टॉपिकवर व्हिडिओ नाही आवडत तो टॉपिक बंद केला, लग्नाचा टॉपिक बंद केला ना, मी माझ्या मुलाच्या नावावर सिंपत्ती मिळवते, मी मुलाला पण कधी व्हिडिओमध्ये घेत नाही, किंवा लग्न हा विषय तर बंद केलेलाच आहे, बोचऱ्याचा विषय बंद केलेला आहे. बाकी मला कोणाशी घेणं देणं नाही आहे. मी फक्त माझं डेली रुटीन दाखवते, उठल्यापासून झोपेपर्यंत काय काय चालतं एवढंच. आणि त्याच्यामध्येही म्हणजे मी काहीतरी बदल करायला बसली, वेगळं करायला, वेगळं दाखवले व्हिडिओ काहीतरी, त्याच्यात बी लोकांना प्रॉब्लेम आहे. काही काहीच लोकं, बाकी तर सपोर्ट करणारेच आहेत सगळे, पण आहेत काही काही असे जडकुटे लोकं ज्यांना काय माहिती काय वाटते माझ्याबद्दल. तर मला एकच म्हणायचं आहे, स्वतः तुम्ही पण सुखाने जगा, दुसऱ्यांना पण जगू द्या. अरे तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे दुसऱ्यांसोबत, तुम्ही स्वतःच्या लाईफमध्ये बघा ना की तुम्ही काय करताय वगैरे. आणि माझ्यासारखे असे बरेच लोक आहेत जगामध्ये, बरेच, कोणाचं काय तर कोणाचं काय चाललंय कुठं, आणि प्रत्येकाचा आपला आपला लाईफचा प्रश्न असतो, त्याला कसं जगायची, कशी लाईफ जगायची, काय करायचं, कसे व्हिडिओ बनवायचे किंवा काय. मी कोणाला म्हणायला जाते का तुम्ही असंच का करता, तुम्ही तसंच का वागता, तुम्ही तसेच का व्हिडिओ काढता? मी म्हणते का कोणाला बघितलं का? मी स्वतःहून कोणाला भांडायला जाते की मी स्वतःहून कोणाला बोलायला जाते का माझं स्वतःकडून काही चुकते? आता राहिली गोष्ट त्या बांग्याची, त्याचं तर थू आहे थू त्याच्या जिंदगीवर, मला नावसुद्धा घेऊ वाटत नाही. दाखवायचे दात वेगळे, खायचे दात वेगळे. सुरुवातीला त्यांनी वेगळंच रूप दाखवलं, मी तुझा मोठा भाऊ म्हणून सपोर्ट करतो वगैरे, आणि नंतर त्याची माझ्यावर नजर फिरली वगैरे. तर एकटी लेडीज पाहून हे लोकं असेच करतात. जेंट्स या याच्यावर तर मला विश्वासच नाही बाबा. पण मी म्हणते एखाद्याला त्रास देऊन काय भेटतं? तुम्ही स्वतःचेही गुण बघा ना की तुम्ही किती हुशार आहात, किती चांगले आहात, किती सभ्य आहात, किती धुतल्या तांदळाचे आहात, किती चांगुलपणा आहे तुमच्यामध्ये, किती तुम्ही दुसऱ्यांचं भलं करण्याचा विचार करता. अरे मी तरी एवढं सगळं माझ्यासोबत या लोकांनी कांड केलं, एवढं सगळं माझ्यासोबत घडून गेलं, मी एवढा आयुष्यात त्रास काढलेला आहे, तरीसुद्धा मी त्यांचं चांगलं चित्ते मागे. मी असं बोलत बी नाही ना, मी कुठं देवाला बोलत कोणत्या का हिचं वाटोळं होऊ दे, का हिचा सत्यानाश होऊ दे, का तिचं तसं कर म्हणून. उलट देवाला म्हणते भरभरून दे देवा त्यांना, त्याच्यानंतर माझं चांगलं कर, पण यांचं आधी चांगलं कर. म्हणजे थोड्याशा माणसांनी चांगले विचार ठेवा. तुम्हाला खरं सांगू का मित्रांनो, म्हणजे काही काही लोक आहेत त्यांच्यासाठी माणसाचा आहे ना एका क्षणाचा भरोसा नाही बरं का, आत्ता आहे तर उद्या नाही, काय होईल सांगता येत नाही. त्याच्यामुळे हाय लाईफ छोटीशी भेटलेली आहे, चांगलं जगून घ्या, हसून खेळून राहा, सगळ्यांसोबत आनंदाने राहा. कशाला कोणाशी भांडणं करायचे, कशाला कोणाशी दुश्मनी करायची, ते पण जाणून. आता बांग्याचं तुम्हाला माहिती आहे, त्यांनी मला कशामुळे बदनाम केलं, कशामुळे एवढं खोटं बोलला.
फक्त पैशासाठी, की त्याला असं वाटलं हिच्याकडे भरपूर पैसा यायला लागला आणि आपला पैसा हिने द्यायला पाहिजे. बरं बाबा, वापसची तर काही बोली झालीच नव्हती, तरीही मी देणार होती. म्हणजे मी माझ्या इमानदारीला जागली, पण पुढच्या व्यक्तीला एवढा लालच आला, त्याला वाटलं हिच्याजवळ आता भरपूर पैसा यायला लागला. नाही रे बाबा, आमचं आम्हाला माहिती असतं आम्ही कशी लाईफ जगतोय, काय करतोय. त्या ई एम आयवर वस्तू घेतल्या होत्या, त्या वस्तूसुद्धा तुझ्या नजरात खुपल्या. काय करावं म्हणजे एखाद्याला हरवायचं कसं, एखाद्याला खचवायचं कसं, एखाद्याला खाली पाडायचं कसं, या बांग्यासारख्या लोकांपासून शिका बाबा. मला तर थू आहे त्याच्या जिंदगीवर, खरंच सांगते ना. म्हणजे एखाद्या निराधार बाईचा जर अशा पद्धतीने लोक फायदा घेत असतील ना, तर तुमच्या माणुसकीला म्हणजे लालत आहे तुमच्यावर, लालत शपथ. भांग्या सुधर रे बाबा सुधर, भरपूर कांड केलेस आयुष्यात तू, भरपूर एवढे पाप कमवलेले आहेस ना, तू किडे पडून मरती रात्र, शपथ सांगते. लय बेकार होणार आहे बघ तुझं, लय बेकार होणार आहे. ऑलरेडी तर आहेस तू सुखी तर नाही, दुनियातला सर्वात दुखी माणूस तू असशील खरंच. ना तुला बायको लेकरायचं सुख, ना तुला संसार, ना काय ना काय. आम्ही तरी संसार करून बसलो, तुला तर तेही नशिबात नाही. हं? लय पाप कमवलेले आहेस, लय वाईट होणार आहे तुझं. बस कर आता, थांबव, नाहीतर लय सत्यानाश होईल बघ, शप्प सांगते. कारण तू जे कांड केलेस ना ते आज ना उद्या तुला ते पुढे येणार होते, तुला भोगावंच लागणार होतं. तुला काय वाटलं एकटी स्त्री आहे फायदा घेऊ वगैरे वगैरे, पण ह्या सगळ्या गोष्टी आल्या ना तुझ्या अंगलट. काय भेटलं तुला हे सगळं करून? मला तर नकोच वाटते बाबा, किळस येते आता, थू वाटते त्याच्या जिंदगीवर की काय असे दलिंद्री दिवस आले की या सडक्याचं नाव घ्यावं लागतं. मला इंटरेस्ट बी नाही, नको पण वाटतं. पण हा वागतो एवढा नीच लेवलचा, याला असं वाटतं की म्हणजे हात धुवून माझ्या ला मागं लागला आहे बरं का मित्रांनो. याच्यावर केस केली, याच्यावर सगळं त्या कोर्टामध्ये तारखा चालू आहे, तरीसुद्धा म्हणजे एवढं होऊनसुद्धा हा माझ्याच मागं हात धुवून लागतो. असं झालं तसं झालं, याच्या लाईव्हवर जा, त्याच्या लाईव्हवर जा, फालतूगिरी कर, बायकांना घेऊन बस. अरे बाबा, काळं कुत्रं बी हुंगत नव्हतं तुला, तू आज सोशल मीडिया तुला कळती, विचार कर. त्याच्यामुळे म्हणते असं स्वतः शेण खाऊ नये माणसानी, अन्न दिलंय देवानी माणसाला खायला, अन्नच खावा माणसानी, पण तू शेण खाऊन मोकळा झालास आणि आताही तेच करतोयस. लय दलिंद्र आहेस. जसं मी तुला तेव्हाच ओळखलं असतं ना तर बरं झालं असतं, तुझ्या त्या चालढालवरून, तुझ्या त्या बोलण्यावरून, वागण्यावरून तेव्हाच कळलं असतं ना तर बरं झालं असतं. पण असू द्या, शेवटी पनोती म्हणतात ना, एकदा पनोती गेली ना आयुष्यातून आपले दिवस चांगले येतात. माझ्या आयुष्यात कोण कोण पनोती होते हे मला आत्ता कळते जेव्हा माझे चांगले दिवस आलेत. सोपं नाही आहे एवढ्या कमी वेळात एवढी प्रगती मिळवणं. आज अख्खा महाराष्ट्र <laughs> ओळखतो मला, मी बाहेर तोंड लपवून फिरते बाबा. जाऊ द्या, कोणत्या का हेतूनी होईना ओळखतेत मला. बांग्या बांग्यानी ओळख करून दिली माझी लोकांशी, बरं जाऊ द्या. तर असं आहे, सोपं नवं माय, सोपं नवं. <laughs> तर बांग्या तू असाच जडत राहा, मी अशीच पुढे जाणार, तुझी केस वापस घेणार नाही, कारण तू वागलास तसा. आणि तुला काय करायचं अजून, जेवढी तुझ्यात ताकद आहे ना, तुम्हाला सांगू का, काय म्हणतात त्याला, साम दाम दंड भेद सगळं लावून घे सगळं, पण तूच हारणार आहेस. कारण ज्याच्या पाठीशी स्वामींचा आशीर्वाद आहे ना, स्वामींच्या भक्तांना कोणीच हरवू शकत नाही. आणि स्वामींचे भक्त कधी चुकीच्या मार्गावर चालतच नाही आणि दुसऱ्यांना त्रास देत नाही तुझ्यासारखं. तू दुसऱ्यांना त्रास द्यायला पैदा झालायस, जन्म घेतलायस. जा लवकर, झालं वय तुझ्या, आता काही गरज बी नाही या धरतीला तुझी, ना तुझ्या कोणालाच, ना ना तुझ्या नातेवाईकाला, ना कोणाला. फक्त या यूट्यूबरच्या चार आहेत ना फुकण्या, त्यांनाच गरज आहे तुझी, त्यांनाच फरक पडून तू गेल्यावर, बाकी कोणाला नसतो. काळं कुत्रं बी मुतणार नाही तुझ्या तोंडात आणि थुकणार बी नाही तुझ्यावर कोणी, एवढी तर तुझी हालत बेकार आहे. तर धरतीवर बोज आहेस म्हणून याला त्याला त्रास द्यायचा विचार करतोस. एवढंच सांगायचं आहे की मित्रांनो, दुसऱ्यांच्या सांगण्यावरून, म्हणजे समजा एखादा व्यक्ती एखाद्याची बदनामी करत असेल किंवा त्याला वाईट बोलत असेल किंवा त्याच्याबद्दल तुम्हाला काही सांगत असेल, तर दुसऱ्याच्या सांगण्यावरून त्याच्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा प्रत्यक्षात तुम्ही त्या व्यक्तीला भेटा, प्रत्यक्षात तुम्ही त्या व्यक्तीला बघा समोरासमोर, त्याचा स्वभाव कसा आहे, त्या व्यक्तीने सांगितलं ती व्यक्ती तशीच आहे का हे ओळखा आणि मग कोणावर आरोप घ्या. नाहीतर हे असले सडके लोक बसलेच आहेत आमच्यासारख्यांची इज्जत घालायला. एवढं चांगलं वागून सुद्धा काय भेटलं मला सांगा बरं. आत्ता तरीही मी माझी लाईफ अजूनही चांगली जगते याचा मला अभिमान आहे, गर्व आहे, मला छान वाटतंय की मला लोकांनी एवढे नावं ठेवले, एवढं ख एवढं खाली पाडण्याचा प्रयत्न केला, एवढं खचवण्याचा प्रयत्न केला, एवढं नको नको ते आरोप लावले तर माझ्यावर, तरीसुद्धा आज मी खंबीर आहे ना, या गोष्टीचा मला लय अभिमान वाटते बघा. मला एवढं चुकीच्या मार्गावर जाते, अशी आहे तशी आहे, कॉल लॉजिंग काय काय काढलं, तरीसुद्धा आज मी इमानदार आहे ना. खरंच स्वामी पण म्हणत असतील, करिश्मा बेटा जिंकली तू, बस हीच परीक्षा तुझी बघायची होती. आणि तरीही आज मी चांगल्याच मार्गावर आहे आणि शेवटपर्यंत मी चांगल्याच मार्गावर राहणार. तुमच्या भुकल्याने काहीच होत नाही बरं का. चार कुत्री येतात भुकून जातात, काहीच फरक पडत नाही, काहीच नाही, काहीच नाही. कारण ज्याच्या पाठी स्वामींचा आशीर्वाद आहे ना, त्याचं कोणीच काही बिघडवू शकत नाही. खूप हसायला येते मागे. आता मला तेव्हाच वाईट वाट वाटत होतं मागच्या वर्षी जे काही झालं की बापरे किती त्रास दिला वगैरे. असंच असतं बघा. आता रात्र झाली का असले विचार येतात डोक्यामध्ये, अरे कशामुळे काय असं, त्याच्यामुळे मी बोलून मोकळी झाली. ठीक आहे, तर असं असतं की स्वतः त्या व्यक्तीला भेटा, बघा, ओळखा, मगच ठरवा. आणि प्रत्येकाला आपली आपली लाईफ जगण्याचा अधिकार आहे. सो त्याच्यामुळे कोणीही कोणाच्या लाईफमध्ये लुडबुड करू नये. कोण कसं जगतो तो त्याचा प्रश्न आहे. नुकसान झालं तर त्याचा होईल, चुकीच्या पद्धतीने जगत असेल तर त्याचा नुकसान होईल, वाईट झालं त्याचं होईल. तुम्हाला काय करायचं आहे? चांगलं झालं तर त्याचं होईल, त्याचंही फळ तुम्हाला भेटणार नाही, आणि वाईट झालं तर त्याचा होईल, त्याचंही काही दुःख तुम्हाला भेटणार नाही. त्यामुळे म्हणते जगा आणि जगू द्या, आहेत तेवढे दिवस चांगले काढा, स्वतःही त्रास करून घेऊ नका आणि दुसऱ्यांनाही देऊ नका, बरोबर ना? तर चला मग आजच्यासाठी एवढंच भाषण बस आहे माझं. मी लय समजूतदार झालेली आहे बरं का आता भांग्या, त्यामुळे मला काहीसुद्धा फरक पडत नाही तुझ्या कोणत्याही गोष्टीचा किंवा इतर लोकांचासुद्धा. सो मी माझ्या मार्गाने योग्यच चाललेली आहे, तू पण तुझ्या मार्गाला जा. माझ्या मार्गात आडवा आला तर लय बेकार होईल तुझं बघ.
तर चला मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहिजे तेही तुम्ही मला सांगू शकता. होईल तेवढं मी तुमच्यासाठी नवीन नवीन टॉपिक घेऊन येणार, नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार किंवा नवीन विषयावर मी बोलणार. फक्त तुम्ही मला कमेंटमध्ये सांगत जा. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सपोर्ट करा, नसतील आवडत तरी एक सपोर्ट म्हणून तरी करा, पण करा. सध्या तर माझ्याकडे इन्कमचा हा एकच मार्ग आहे. कधीमधी येते मला कॅटरिंगचं काम तर मी जाते. बाकी मी एक बिझनेस ओपन करायचा विचार करत आहे, पण सध्या मनी प्रॉब्लेम त्याच्यामुळे थांबली आहे, कारण मला काही कोणाचा सपोर्ट नाही आहे. आणि राहिली गोष्ट, हां, अजून मला काही काही बायकांनी, म्हणजे ह्या टोळी गँगच्या बायका, दुसरं कोण नाही, ज्या बायकांनी मला बदनाम करून ठेवले आहे की पुरुषांचे पैसे लुटते वगैरे, तर या पुरुषांना बी एवढी आग असते बरं का मित्रांनो. जे आहे ते सरळ भाषेत सांगते. एखादी स्त्री एकटी बघितली नाही का लगे तिला इम्प्रेस करण्यासाठी तिच्यावर पैसे खर्च करणार. बरं, यांचा हेतू प्रामाणिक पण नसतो पैसे खर्च करायचा, चुकीच्या पद्धतीने यांना असं वाटतं फसली तर फसली, पटली तर पटली, एकटी आहे, या पद्धतीने हे लोकं खर्च करतात. आणि मग यांच्या मनासारखं नाही झालं की मग बोंबलत फिरतात, हां हिने माझे पैसे घेतले, मला असं बोललीन तसं बोललीन, मला ब्लॅकमेल केलं, असं बोलतात. माणसंसुद्धा काही कमी नाहीत बरं का. कोळू आहे पण सत्य आहे, मिरची लागेल काही काही माणसांना, पण हे सत्य आहे. स्वतःहून एखाद्या बाईवर पैसे उडवतात आणि तिने जर याच्या मनासारखी नाही ऐकली ना तर तिला बदनाम करतात. आणि पुरुषाजवळ हा एक शेवटचाच चान्स असतो, डायरेक्ट स्त्रीच्या चारित्र्यावर बोटं उचलणे. बरं, ती चांगली असेल तर खचणार नाही आणि वाईट तर त्यांना तर काही फरक पडत नाही, माहिती का. <laughs> तर असू द्या, चला. बाकी ज्या पुरुषांना माझ्या म्हणजे त्यांना वाटलं की फसेल किंवा असं, तर करिश्मा पैशावर मरणारी नाही. त्यामुळे हे गोष्टी ध्यानात ठेवून जरा करिश्मावर किती तुम्ही असं करोडो जरी उधळले ना तरी तुमच्या याच्यामध्ये फसणारी नाही आहे, कारण तिला जगाचा अनुभव आहे. ती एकदा तुमचा फायदा करून घेईल, पण आपला फायदा कोणाला उचलू देणार नाही. त्यामुळे जरा करिश्मापासून चार हात लांब राहा, सावध राहा. ज्यांना लयच असं हौशीने पैसे खर्च करू वाटत असेल ना माझ्यावर, तर एक भाऊ म्हणून खर्च करा, मग तुमच्यातला जिगर कळेल की खरंच तुम्ही एखाद्याला बहीण म्हणून किती करू शकता, नाही का. तर वाईट नजर ठेवणारा माणूस तर प्रयत्न करू शकतो, लईच लई तो पन्नास हजार उडवणार, लईच लईच लाख रुपये उडवणार एखादा माणूस एखाद्या स्त्रीवर, पण तो बहीण म्हणून जर उधळत असेल ना तो खरा जिगरबाज मर्द म्हणेन मी. हे बाकीचे तर असलेच, समजणार ना. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आजच्यासाठी एवढंच. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye, good night.